राज्यामध्ये दिव्यांग युवकांना प्रशिक्षण आणि रोजगार मिळणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज 3 करार होणार आहेत. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी ही माहिती दिली आहे. प्रोजेक्ट मुंबई संस्थेच्या मदतीने ITI मध्ये प्रशिक्षण मिळणार आहे, रोजगार मिळणार आहे. The art of लिव्हिंगच्या मदतीने अत्याधुनिक प्रयोगशाळा सुरू करण्यात येणार आहेत. स्टार्टअप्सला प्रोत्साहन देण्यासाठी दे आसरा संस्थेसोबत तिसरा करार केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कौशल्य विकास विभाग 3 करार करणार आहे. राज्यामध्ये दिव्यांग युवकांना प्रशिक्षण मिळणार आहे, रोजगार मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये 3 करार होणार आहेत. मंगलप्रभात लोढा यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आता दिव्यांग युवकांना रोजगारही आणि प्रशिक्षण दोन्हीही मिळणार आहेत, त्यामुळे खूप महत्त्वाची बातमी दिव्यांगांसाठी आहे. 3 नवीन करार आज मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये केले जाणार आहे. मंगलप्रभात लोढा यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यामुळे दिव्यांग युवकांना रोजगाराचा प्रश्न काही अंशी मिटणार असं म्हणायला हरकत नाहीये. राज्यामध्ये दिव्यांग युवकांना प्रशिक्षण आणि रोजगार मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये 3 महत्त्वाचे करार आज होणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, दिव्यांगांना नवी दिशा मिळणार असल्याचं काहीसं या करारामधून दिसून येतंय का? अधिकचा तपशील आहे.
युवकांना प्रशिक्षण व रोजगार मिळणार आहे आणि या आपण बघितलं हे तिन्ही करार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. आणि आपण बघितलं ही माहिती आहे ती मंगलप्रभात लोढा यांनी दिलेली आहे. यामध्ये आपण बघितलं प्रोजेक्ट मुंबई संस्थेच्या मदतीने ITI मध्ये मिळणार प्रशिक्षण व रोजगार, तसेच आपण the art of लिव्हिंगच्या मदतीने अत्याधुनिक प्रयोगशाळा सुरू करणार आहे. तसंच स्टार्ट अपला प्रोत्साहन देण्यासाठी जे आता संस्थेचा हा तिसरा करार असणार आहे. तसेच मुख्यमंत्री उपस्थितीमध्ये कौशल्य विकास विभाग 3 करार करणार आहे. त्यामुळे महत्वाचे हे 3 करार असणार आहेत आणि यावर करार आजच होणार आहे. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हे करार पार पडणार आहेत. त्यामुळे आता राज्यातील दिव्यांग युवकांना प्रशिक्षणासोबत रोजगार देखील मिळणार आहे.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.